हॅलो गाईज, नमस्कार. तर आज आपण भेट घेणार आहोत एक भाजीवाला काकांची. त्यांचं दुःख तुमच्यासमोर आज मी प्रस्तुत करत आहे. तर गाईज, या आपण भेटूया भाजीवाला काकांसोबत.
ज्या महाराष्ट्रात आपण राहतो त्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही विचार करायची गोष्ट आहे, आपल्याला भीक मागायची लक्षणे झाले.
काका, तुम्ही एवढे नाराज काय हो? नाराज काय एवढं?
नाराज अरे बरोबर आहे ना, मराठी माणसं नाराजच होणार आता.
बरोबर आहे, बरोबर.
खायला मुश्किल झाले हे लक्षात ठेवताय तुम्ही.
सोनं किती महाग झालंय.
हा, सोनं स्वस्त झालं, त्यांच्या भाषेत स्वस्त झालं,
पण आपल्या भाषेत तर महाग झालंय ना.
आपल्या भाषेत संपून गेलं. मग मी लग्नाला माझे किती होतं तोळा?
हा. हा.
300 रुपये तोळा सोनं होतं.
बापरे.
बोला, 300 रुपये तोळा सोनं होतं.
हा. आता हे <coughs> हा.
विचार करा तुम्ही. मी कस्टममध्ये होतो त्यांना आम्हाला सोनं इतकं पकडलं होतं की विचारायला नको.
बापरे. मग तुम्ही तुम्ही हे नोकरी सोडून हे काम करताय?
अंतुलीच्या टायमाला मी राजीनामा दिला, मला आवडलं नाही ते लोचगिरी करण्याचा.
म्हणजे कोणाच्या खाली दबून नाही राहायचं.
हा, दबून नाही राहत.
हा.
अंतुलेने मला सांगितलं होतं माझा माल पकडायचा नाही.
हा.
बोला, म्हणजे तुम्ही विचार करा. मी सांगितलं तू काय सांगणार आहे?
तुम्ही घाबरत नाही हो काका?
होय, घाबरायचं कशाला? महाराष्ट्राचा रहिवासी आहे मी.
बरोबर आहे, बरोबर.
मग
हा. बिंदास बोलता, रोख बाई टोक.
बिंदास म्हणजे बिंदासच बोलणार.
मग तुम्ही का?
बाबासाहेबांची शिकवण आहे तशी आहे मला, हे लक्षात ठेवा तुम्ही.
हो. हो हो. आणि तुम्ही राजीनामा का दिला कामाचा?
मला ते आवडलं नाही ना.
हा.
हे पैसे घ्या, माझ्या बूट सोडा.
हा.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे. आता आता हे तुम्ही किती दिवसापासून लावताय?
हे मी 8 वर्षापासून इथे धंदा आहे माझा.
हे सगळं तुमचंच आहे?
हो हो
बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे काका, चांगले आहेत काका. बघा, घाटकोपरला राहता ना?
हो
इकडे तुमचं स्वतःचं घर आहे?
हो, स्वतःच स्वतःच.
आता भाडं पण किती झालंय हो.
10,000 रुपये भाडे आमच्या बाजूला खोलीवाल्याला. काय करणार मला तुम्ही सांगा?
कसं राव? गरीब माणसाने कसं राव?
काही फायदा नाही राहिला, गरीब माणसाचा फायदा नाहीये.
खरंच हेच आता करायचं आणि बसायचं.
हो,
असंच निडरपणे बोललं पाहिजे प्रत्येकाला. प्रत्येकाला असं बिंदास बोललं पाहिजे, तेव्हा जाऊन कुठेतरी आपण येऊ, है की नाही? काका, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. तुम्ही तुम्ही खूप छान बोलता आणि एकदम एकदम असे सटीक बोलता आणि क्लिअर बोलता कोणाच्या.
आनंदाची गोष्ट आहे, धन्यवाद. हो, बरोबर आहे ना. कशाला चोरी पाहिजे? आपण मेहनत करतो ना.
हो, बरोबर आहे. मेहनत करतात.
हा, आपण चोरी करतो का कोणाची?
नाही नाही नाही, बरोबर बरोबर.
मेहनतीला फळ देणार परमेश्वर आहे.
हा.
माझा खंडेराय लय भारी.
बरोबर आहे. हो. तुम्ही मगाशी काय बोलत होते? मेहंदी मेहंदी नाही लावायचं, हे नाही लावायचं काय?
शाळेमध्ये मेहंदी लावायची नाही, टिकल्या लावायचे नाही, दागिने घालायचे नाही, कानात घालायचं नाही.
हो, आम्हाला पण मना केलं होतं का हो?
ते म्हणून तुम्हाला म्हणतो ना, हिंदू धर्म राहिला का?
नाही राहिलं. हो.
आता मला सांगा ना तुम्ही.
नाही राहिलं, काय करणार आता कोण याला?
सण सुद्धा आल्यानंतर आपण लहान मुली मेहंदी काढतो, सगळं करतो ना आपण.
हा. काढतो काढतो, हो हो, बरोबर आहे.
ते बंदी आहे.
मंदी आहे. कोण राहिलंय का काहीतरी आता?
मला सहन होत नाही, सहन नाही होत मला.
नाही नाही नाही. अहो, पहिले आमच्या टायमाला किती सण व्हायचे, किती मेळावा होता.
300 रुपये तोळं सोनं होतं ना.
हा.
माझं लग्न झालं त्या टायमाला.
हो. हे कोण आहेत?
हा, ए नाही, गाडी काढू
या गाडी मारतो.
गाईज, हे बघा, अशा प्रकारे काका बोललेत, त्यांचं मन मोकळं केलंय, त्यांनी आपल्या मनात जे होतं ते सगळं बाहेर काढलंय.
नको, नको नको.
काका, तुमचे मनापासून धन्यवाद. आणि हा, धन्यवाद.
धन्यवाद माऊली, धन्यवाद.
आणि असंच तुमचं देशावर, महाराष्ट्रावर प्रेम राहू द्या, असंच राहू द्या आणि असंच बिंदास राहा.
माझे गुरुच होते पहिल्यापासून बाळासाहेब ठाकरे.
हा, बापरे, त्यांना आम्ही लय मनापासून आदर करतो, खरंच खूप मनापासून आदर करतो त्यांचा. त्यांनी आपल्याला खूप चांगली शिकवण दिली, खूप चांगली दिली. पण आता हल्ली असं होतच नाही ना.
पैसा.
पैसा झालाय का, पैसा झालाय, काय करायचं, सगळं हे पैसाच झालाय सगळीकडे, आता काय करणार.
पैसा. पैशामुळे सगळं चाललेलं आहे.
चला ठीक आहे दादा, तुमच्या.
धन्यवाद माऊली.
तर गाईज, अशा प्रकारे होतं त्यांचं दुःख. ते आपल्या जीवनामध्ये कोणाचं ऐकत नाही, आपल्या मनावर चालणारे व्यक्ती आहेत ते. तर अशा प्रकारे त्यांच्या जीवनाला आपण एक सल्यूट देतो, कारण की त्यांचं म्हणणं आहे की मी कोणाच्या खाली दबून नाही राहणार, मी आपलं स्वय काही ना काहीतरी करल, पण कोणाच्या खाली दबून नाही राहणार, असं त्यांचं म्हणणं होतं. तर गाईज, हेच होतं त्यांचं जीवनशैली. तर आपण पुढे बघू. आजसाठी बाय.